प्रत्येकानं आयुष्यात शाळेचा अनुभव घेतला आहे. कुणी प्रतिकूल परिस्थितीमध्ये फाटके कपडे, कापडी पिशवी सह वायरीच्या पिशव्यांमध्ये वह्या पुस्तके घेऊन अनवाणी शाळेमध्ये जाऊन शाळा शिकून एक आदर्श व्यक्तिमत्व झाले आहेत. या अशा आदर्श व्यक्तिमत्वांचा म्हणजेच विद्यार्थ्यांचा 1999 ते 2000 बॅचची तब्बल 23 वर्षाने शाळा भरणार आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावे यासाठी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. याच रयत शिक्षण संस्थेची सर्वात जुनी शाळा आष्टा येथे आहे. आज या शाळेला 100 वर्ष पूर्ण झाले आहेत. तसेच या शाळेमध्ये शिकलेले हजारो विद्यार्थी आज राजकीय क्षेत्राबरोबर सामाजिक, कृषी, शैक्षणिक, आरोग्य, न्यायव्यवस्था, देशसंरक्षण त्याचबरोबर शासकीय अधिकारीसह इतर क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करीत आहेत. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी उभा केलेल्या या संकुलातील 1999 ते 2000 सालातील 10वी बॅचच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी पुन्हा एकदा शाळा भरणार आहे. यामध्ये पुन्हा एकदा आपल्या शाळेतील अनुभव घेता येणार आहे. 23 वर्षापूर्वीच्या आठवणी पुन्हा एकदा एकमेकांशी शेअर करणार आहेत. हीच ती शाळा ज्यांनी आज अनेक हिरे, मोती व सावित्रीच्या लेकी घडवल्या आहेत. तसेच ज्या शिक्षकांनी चांगली पिढी घडवली अशा शिक्षकांचा कृतज्ञ सोहळा यावेळी संपन्न होणार आहे.
नमस्कार, मी Gajanan शामराव शेळके. आज 1999 ते 2000 बॅचचा आज गेट टुगेदर कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण पुन्हा एकदा विद्यार्थी होणार आहे. शाळेतल्या गमती जमती, त्याचबरोबर शाळेतल्या अनेक आठवणींना उजाळा मिळणार आहे. मी तर यासाठी फार एक्साइट झाला आहे. तसेच मला माझ्या सगळ्या मित्रांबरोबर गप्पा मारता येणार आहे. त्याचबरोबर शाळेतील जुन्या काही करामती, जुन्या काही आठवणी, ज्या आठवणींना एका दिवसासाठी आपण पुन्हा 23 वर्षापूर्वीचा अनुभव आपण आज घेणार आहे. मी येणार आहे, तुम्ही पण या.